Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील प्रभाग क्रमांक पंधरामध्ये रस्त्याची कामे सुरू. बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून व अमोल चौधरी यांच्या प्रयत्नाने अक्रम मिर्झा ग्रामीण पोलीस यांच्या घरापासून ते शाहीन मस्जिद, सुलेमानी मस्जिद, मिल्लत नगर, त्रिमूर्ती बेकरी ते मुन्ना शेठ भंगारवाले यांच्या घरापर्यंत डांबरीकरणाला सुरुवात झाली. या भागात भरपूर दिवसापासून नागरिक वस्ती झालेली आहे. या भागात कुठलीही नागरिक सुविधा नसलेला भाग होता. भावी नगरसेवक अमोल चौधरी यांनी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा केला व सर्व रोड मंजूर करून आणले. याबद्दल या भागातील नागरिकांनी अमोल चौधरी यांचा सत्कार केला. या भागातील रहिवाशांनी खूप आनंद व्यक्त केला, कारण भरपूर दिवसापासून नागरी सुविधा नसलेल्या याबाबत लोकांना नरकयातना सहन कराव्या लागत होत्या. यावेळी साबीर शेख, अजित खाटीक, अक्रम मिर्झा पोलीस, अल्पसंख्याक विकास मंडळाचे शहर अध्यक्ष सलमान खान, सचिव वसीम मास्टर व अनीस सर, ताहेर मिर्झा कराटे मास्टर व शिक्षक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.